ओके.
मेरी नानी पिल्लू आहे म्हणताय ती. Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सर्वजण छान मस्त आणि मजेत असाल. तर इथे बघा आत्ता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि दिवसभर मी व्लॉग काही शूट केलेला नाही आहे, कारण की मग म्हटलं संध्याकाळचंच करावं आज व्लॉग शूट. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मी काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी आई आलेली आहे, तर तिला ना माझ्या हातची daalkhichdi खूपच जास्त आवडते. तर मी आता माझ्या आईला daalkhichdi मस्त करून म्हणजे आम्ही करणार आहे daalkhichdi, माझ्या हातची daalkhichdi करून मी आईला देणार आहे. तर चला तर मग मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तर बाकी तर काही नाही, आता स रात्री संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाकाची वेळ झाली, तर मी किचनमध्ये आलेली आहे आणि आता आपण मस्त अशी प्रिपरेशन करून घेऊया दाल खिचडीची. तर चला मग आता जाऊया आपण गॅस ओट्यावर.
भाऊ प्रिशा प्रिशा ओके.
मेरी नानी पिल्लू आहे म्हणताय ती.
वा म्हणजे गादडा म्हणजे पगडी म्हणजे नान पिल्लू पल्लू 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 दुष्ट पिल्लू आहे म्हणजे पिल्लू आहे.
तर इथे बघा फ्रेंड्स, मी हॉलमध्ये आलेली आहे, तुम्हाला दाखवते. स्वयंपाक करण्याआधी म्हणजे मी सर्व व्यवस्थित करून घेतलेला आहे हॉल, कारण की प्रिशा उठल्यानंतर सगळं धिंगाणा धिंगाणा करून घेते. तर बघू शकता सर्व मस्त अशी मी लावून घेतलेली आहे आणि खाली मस्त चटईसुद्धा टाकून घेतलेली आहे, ती तर असतेच. आणि अशी बॅक साईडलासुद्धा मस्त क्लीन क्लीन करून घेतलेलं आहे, कारण की प्रिशा उठल्यानंतर ना एवढा धिंगाणा करून टाकते ना, खूपच जास्त धिंगाणा करते. तर इथे बघा मस्त असं क्लीन सर्व मी करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी बॅक साईडने दाखवते, तुम्ही बघू शकता इथे प्रिशाने ना हे जे पूर्ण सोपे वगैरे आहे ते पूर्ण धिंगाणा करून टाकलं होतं, मी व्यवस्थित करून घेतलेले आहे. आणि मग किचनमध्ये आई वगैरे छान अशी लसूण साफ केला आणि आता आपण जाऊया किचनमध्ये. आलेले आहे किचनमध्ये, लसूण साफ केलेला आहे आणि आता आपण दाल खिचडीची तयारी करून घेऊया. माझे ना भांडेसुद्धा लावायचे आहे, मावशी येऊन घासून, आज मावशीनं लेट आल्या होत्या त्याच्यामुळे भांडेसुद्धा लावायचं राहून गेलं. तर रॅकसुद्धा तुम्हाला खाली खाली दिसत असेल. आणि तर चला भांडे तसेच ठेवून देते, थोडेसे ओलेच आहे. तर इथे बघा आमच्या आईने ना पूर्ण कपडे वगैरे काढून आणलेले आहे. त्यासाठी ना गरम पाणी ठेवते, तिला ना थोडंसं बरं नाही आहे, खोकला आहे, त्याच्यामुळे तिला सध्या गरम पाणीच देत आहे मी. घेतलेला आहे. आणि थोडंसं आता दिवा वगैरे लावून घेते मी, संध्याकाळची वेळ झालेली आहे दिवाबत्तीची, त्याच्यामुळे दिवा लावून घेते. खिचडीसाठी मी इथे गंज काढून ठेवलेला आहे, कुकर आहे पण म्हटलं थोडीशी मस्त पातळ पातळ करूया, थोडी जास्त प्रमाणात करूया म्हणून मी हा गंज घेतलेला आहे मोठा. तर कुकर आहे तर मला वाटतं थोडंसं कमी पडेल म्हणून मग मी गंजामध्येच करणार आहे. तर मी दिवाभात करून घेते. बघा खिचडीसाठी काय काय लागते ते मी घेतलेले आहे. कांदा घेतलेले आहे तीन आणि टमाटर घेतलेले आहे आणि इथे कढीपत्ता आणि इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही लसूणसुद्धा आहे. लसूण आणि अद्रकचा पेस्ट करून घेते मी आधी आणि मी तुम्हाला सांगते रेसिपी थोडक्यामध्ये. तर खूप भारी होते, या पद्धतीने तुम्ही करून बघा. हां बेटा, क्या हो गया? अरे बापरे, वो हो गया. तर इथे आमच्या प्रिशाचं चालू असते नेहमी नेहमी. निकाल दिया ये रबर प्रिशा ने ऐसे हाथ में डाला था और बोला मम्मा मुझे बू हो गया, बू हो गया है ना प्रिशु? ये देखो निकाल दिया. हैप्पी ओके, अभी आजी के साथ खेलो. हाँ, तर आता मी ह्या खलबत्त्यामध्ये ना
क्यों निकाला
लसूण आणि अद्रकचा पेस्ट करून घेते.
ये लहसुन घेतली
तर हे आहे आणि याला आपण मस्त छान धुवून घेऊया. तुम्हाला थोडासा आवाज येईल, आमची आई आणि प्रिशा खेळत आहे मस्त, त्याचा आवाज येईल, सो थोडा इग्नोर करा तुम्ही.
ये नहीं मम्मी ना.
तर हे असं मस्त मस्त लसूण आणि अद्रकचा पेस्ट करून घेतला. तर इथे मी टोमॅटोसुद्धा कट करून घेते. माझ्याकडे जे आपण कट करतो ना ते पण आहे, पण ते काढा आणि परत धुवा, म्हणजे ते खराब होते मग त्याच्यामुळं मग मी याच्या गॅस ओट्यावरतीच कट करून घेत असते आणि आपला गॅस ओटा काही एवढा पण खराब अस खराब राहत नाही, त्याच्यामुळे मग मी याच्यावरच कट करून घेते. तर आता मी टोमॅटो कट करून घेत आहे. मी छान प्रिशू, बघू दे मला, बघू दे, बघू दे. आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या प्रिशाने ना आयफोन बनवलेला आहे, है ना? दाखव, जाऊ दे, नाही दाखव ना, मी दाखवते यांना. हां, तुला दाखवायचं का?
हे दाखव.
हां, आणि हे ना प्रिशाला दाखवते. हे काय आहे प्रिशू?
आयफोन.
आयफोन है? किसका है ये आईफोन? आजी ने बना के दिया. अब आजी को तूने thank you बोला है? जाओ thank you बोलो. ओके. तर ना मी सकाळी सकाळी ना हे या वाटीमध्ये ना कांदा कापून ठेवला होता, कारण की यांच्यासाठी मी शेपूची भाजी बनवणार होती, पण यांनी मला वेळेवरच सांगितलं की माझ्या ऑफिसमध्येच जेवायचं आहे, त्याच्यामुळे मग मी कॅन्सल करून टाकला. आणि मग मी आता हा थोडासा कांदा आहे तो सुद्धा मी वापरणार आहे याच्यामध्ये.
ओके, म्हणजे
आणि याच्यामध्ये ना मिरच्यासुद्धा थोडंसं कट केलेले आहे, ते सुद्धा घेते मी. आणि इथे ना आमच्या यांचं टमी भरलेलं आहे, हो ना प्रिशू? डैडी का टमी देखो कितना भर के. डैडी को पूछो क्या खाए. और ये क्या लाए हैं डैडी ने, देखो ये क्या है. हैप्पी.
हम्म? तर आमच्या प्रिशाला ना थोडासा खोकला आहे, त्याच्यासाठी तिला हे पान आणलेलं आहे थंडाई टाकलेलं. आणि आणि इथे ना मी पण थोडंसं.
हेलो प्रीशा, क्या प्रीशा पान खा रही है? खा रही है? नहीं खा रही है?
और आज ना प्रिशा और डैडी सेम सेम हो गए हैं, है ना?
ओके, ये लो तेरा आईफोन।
तर इथे बघा आता यांनी ऑफिसवरून येता येताना हे थोडेसे अंडे आणले होते, कारण की प्रिशाला खोकला आहे तर तिला झोपताना बॉईल करून अंडे देते, त्याच्यामुळे थोडंसं गळा चांगला वाटते त्याच्यासाठी. आणि इथे हे, अ, काय हे हे जे पापड आहे ते आणलेले आहे, मुगाचे पापड. अ, मी ना आमच्या घरीच बनवून घेत असते वर्षभराचे, पण यावर्षी ना आमचे पापड ना पूर्ण खराब झाले. अ, कशामुळे खराब झाले ते मला ना माहीतच नाही. मग ना आता आम्ही असे पॉकेटच आणत आहे. आता हा उन्हाळा येईल ना तेव्हा बनवून घेईल मी. तर चला मग आता छान अशी daalkhichdi करूया ना. हे जे अंडे आणलेले आहेत ते मी, अ, ट्रेमध्ये लावून घेते, कारण की फुटून जायची जास्त भीती असते, त्याच्यामुळे इथे ठेव. आधी मध्ये येत असते पण तिला गॅस ओट्यावरती दिसलं ना तर ती लगेच घेते आणि उचलून पळते, मग ते फुटून जाते. ए, आई माहीत आहे एकदा मी प्रिशा तशीच केली आणि ते घेऊन धावत धावत गेली आणि पचकन फुटून गेली. तर इथे बघा आमच्या आईने ना मस्तपैकी भांडे लावून घेतलेले आहे. तर बघा आई असली तर मस्त थोडंसं कामाला आधार होते नाही का. माझी आई जेव्हा माझ्याकडे येते ना तेव्हा ना मला खूप रिलॅक्स वाटते, छान वाटते. तुम्हाला पण तसंच वाटते का? मला नक्की कमेंट करून. तांदूळ घेतलेले आहे तर याला थोडं साफ करून घेते. याच्यामध्ये ना काहीच नाही आहे, तरी पण आपल्या मनातली शंका निघून जाण्यासाठी थोडंसं असं इथे मी पाकडून घेत असते आणि काहीही आहेच नाही याच्यामध्ये.
सात बजे गए, खाना बनाओ, रिश्ता उसमें दिखा रही है।
आप तो खाके आए हैं ना.
हाँ।
अं, आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते. Bye bye bye. तू कुठे चालली?
फिरायला.
फिरायला जाते? जा. काय आणायचं प्रिशा? तर इथे बघा, इथे ना मी ह्यावाल्या, अं, गंजामध्ये मस्त तांदूळ घेतलेले आहे दोन वाटी, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर याला ना मस्तपैकी आता आपण धुवून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही मसूरची डाळ सुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी मसूरची डाळ ॲड करणार नाही आहे, कारण की मसूरची डाळ ना माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहे आणि मसूरचं आमच्याकडे एवढं काही खात पण नाही, त्याच्यामुळे जर स्पेशली daalkhichdi करायची असेल ना तरच आम्ही मसूरची डाळ आणत असतो. पण हा ना दाल खिचडीचा प्लॅन हा वेळेवरच झाला, त्याच्यामुळे मग नाही आहे. आणि नाही टाकलं तरी चांगलं, पण टाकलं तर छानच. तर बघा मस्त हे आता आपण पाण्याने धुवून घेऊया.
तर चला धुण्याआधी फोडणी देऊन घेऊया. तर इथे बघा आता मी याच्यामध्ये ना मस्त तेल टाकून घेते. तर दाल खिचडी म्हटलं थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे. गंज खूपच जास्त तापून होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं बंद. तर इथे बघा मस्तपैकी तेल तापलेलं आहे आपलं. याच्यामध्ये ना हा तेजपत्ता आणि हे दालचिनी टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि थोडंसं म्हणजे मस्त आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मोहरी. काहून हसताय हो तुम्ही? नवरा मला बघून खूपच हसते, मी पागल वगैरे. नवरा ना मी व्हिडिओ करताना मला बघून तो खूपच हसते, मी पागल वगैरे दिसता हो तुम्हाला? मला ना कमेंट करून नक्की सांगा. पागल वगैरे दिसलं तर हसत असते. हा तुम्ही का बरं हसते मला बघून? खरंच मला समजतच नाही. मी सांगायचं विसरली, याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकली, नंतर कांदा टाकून घेत आहे. आता टायटल उद्या तेच ठेवतो, माझा नवरा ना मला पागल समजते. तर इथे मस्त मी कांदा टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला मस्त असा कढीपत्ता सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर बघा कांदा टाकायच्या आधी सुद्धा कढीपत्ता टाकू शकता तुम्ही, पण आपण लगेच कढीपत्ता टाकला ना तर एकदम उडते आणि तेल ना असं भिंतीवर वगैरे उ-, उडते, त्याच्यामुळे मग कांदा टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घेत आहे मी. आणि याच्यामध्ये ना थोडं कांदा जास्त प्रमाणात आहे तर थोडं सॉफ्ट व्हायला वेळ लागते, त्याच्यामुळे थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतरच आपल्याला ना हे जे लसूण आणि अद्रकचं पेस्ट आहे ना ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. मस्त बारीक असं लसूण आणि अद्रकचं पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे ना कांदा मस्त सॉफ्ट झालेला आहे आणि वरतून आपण मस्त लसूण आणि अद्रकचा हा पेस्ट टाकून घेत आहे मी. आणि याला ना मस्त फिरवून घ्यायचं आहे. परत याला मस्त शिजू द्याय म्हणजे फ्राय होऊ द्यायचं. आपण लसूण अद्रक टाकलं ना त्याला सुद्धा फ्राय होऊ द्यायचं आहे. तर इथे ना मस्त लसूण अद्रक टाकलं ते पण सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ना मस्त लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, टाकायची आहे आणि धनिया पावडर टाकून घ्यायचा आहे आणि याला ना असं फिरवून घ्यायचं आहे. याला फिरवून घेतलेला आहे. थोडासा ना हा जो एव्हरेस्ट मसाला आहे तो टाकून घेते. तुमच्याकडे जो कोणता गरम मसाला असेल तो टाकून घ्या.
आणि याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. ॲड करत आहे याच्यामध्ये मी टोमॅटो थोडे जास्त वापरा, मस्त टेस्ट येते. वरतून परत आपल्याला थोडासा मॅगी मसाला टाकून घ्यायचा आहे. घ्यायचा आहे. तर इथे बघा मस्त daalkhichdi टाकून घेतलेली आहे मी. मस्त आता कांदा, लिंबू, सांबार वगैरे कापून घेते. याच्या वरतून सुद्धा आपल्याला सांबार टाकून घ्यायचा आहे. तर आता कांदा लिंबू कट करून ठेवते मी आणि मग मस्त आपल्या आपण खायला रेडी होऊन जातो, म्हणजे सगळं रेडी. इथे मस्त मी लिंबू घेतलेला आहे, तर ते कट करून घेते. आणि हे ना आमच्या घरचे लिंबू आहे, तर बघू शकता आमच्या घरी झाड आहे त्या झाडाचे.
इथे मी ना मस्त स्वयंपाक करत होती आणि आमच्या आईचं आणि प्रिशाचं इथं मस्त लुडबुड खेळणं चालू होतं, तर तुम्ही बघू शकता. आणि मग नंतर मी मस्त daalkhichdi वगैरे टाकून झाल्यानंतर इथे मी पापडसुद्धा भाजण्यासाठी घेतलेली आहे. मस्त गोष्टी करत ना आमच्या आईने मी मस्त पापड भाजून घेतलेली आहे. आणि नंतर सोबत सोबत मी ना दाल दाल खिचडीला तडकासुद्धा देऊन घेतला.
तर इथे बघा मस्त अशी daalkhichdi रेडी झालेली आहे आणि आता मी इथे मस्त प्लेटिंग करून घेणार. तर बघा याच्यावरती छान असा तडका दिलेला आहे. तर कशी झाली आणि कशी नाही ते माहिती नाही, खाल्ल्यानंतर समजेल. तर इथे बघा मी मस्त प्लेटिंग करून घेत आहे. पापड पण मी भाजलेले आहे मस्त. आणि इथे कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. याच्या टाकू का याच्यात? याच्यावर मस्त टाकून घेते. मी यांना जेवायचं दिलेली आहे. प्रिशा आणि यांनी जेवत आहे. आता मी आणि आई जेवण करणार, तर मी तुम्हाला दाखवते. तर तर अशी आहे आमची प्लेटिंग. तर चला मग आता जेवण करते आणि नंतर बोलते. इथे बघा मस्त अशी प्लेटिंग केलेली आहे मी आणि माझी आई. आणि छान असं आता आम्ही daalkhichdi एन्जॉय करते, तर तुम्ही पण खायला या.
तर इथे मी आणि आमची आई मस्त जेवण करत आहे, गप्पा गोष्टी करत. तर छान असा आजचा मी हा व्लॉग शूट केला होता. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता तुम्ही आणि मस्तपैकी ना आमचे कॉमेडी वगैरे चालू आहे छान छान. आणि नंतर प्रिशाचं आणि प्रिशाच्या आजीचंसुद्धा खेळणं चालू होतं. तर फ्रेंड्स नक्की नक्की पाहूनच घेतले तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला भेटते परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघ बघल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया परत, बाय.
Audio Jungle. Audio Jungle.